मित्रांनो, कालपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये आंध्र प्रदेशचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री म्हणून चंद्राबाबू नायडू यांनी शपथ घेऊन झाल्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मंचावर त्यांचं अभिनंदन करत असताना मंचावर अनेक मोठमोठे राजकीय नेते आणि साऊथचे सुपरस्टार सुद्धा आहेत. अशातच आंध्र प्रदेशचे नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री Pawan Kalyan हे मोदींच्या कानात काहीतरी सांगतात. मोदीही त्यांच्या विनंतीला मान देऊन लगेच मंचाच्या दुसऱ्या बाजूला येतात, तर तिथे असतात मेगास्टार आणि काँग्रेसचे नेते चिरंजीवी. मोदी चिरंजीवी आणि Pawan Kalyan यांची एकत्र गळाभेट घेऊन त्यांच्यासोबत प्रेमाने बोलतात. दोघांचे हात वरती करून एक विजयी भाव चेहऱ्यावर ठेवून फोटोसाठी पोजही देतात. तसेच स्टेजवर साऊथ सुपरस्टार रजनीकांत सुद्धा आहेत. अजूनही काही साऊथचे सुपरस्टार मंचावर उपस्थित आहेत. मोदी सगळ्यांना भेटतात असा हा व्हिडिओ कालपासून सगळीकडे जोरात व्हायरल होत आहे. मित्रांनो, सध्या सगळीकडे south power star Pawan Kalyan याच्याच राजकीय उदयाची आणि त्यांनी राजकारणात केलेल्या जबरदस्त अशा कामगिरीची चर्चा आहे. आंध्र प्रदेशच्या राजकारणात ते सध्या किंग मेकर ठरले असल्याची चर्चा जोरदार चालू आहे. मित्रांनो, म्हणूनच सिनेमा करणारा Pawan Kalyan हा सिनेमा करता करता राजकारणात बादशाह कसा झाला याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मित्रांनो, आज आंध्र प्रदेशच्या राजकारणात किंग मेकर ठरलेल्या south power star Pawan Kalyan याच्या राजकीय उदयाबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला सोळा वर्ष मागे वळून बघावं लागेल, म्हणजेच ऑगस्ट दोन हजार आठमध्ये. तर बघा, ऑगस्ट दोन हजार आठमध्ये पॉवर स्टार Pawan Kalyan याचा सक्का मोठा भाऊ मेगास्टार चिरंजीवी याने प्रजाराज्यम पार्टीची स्थापना केली. तसं पाहता आंध्र प्रदेशमध्ये एखाद्या सिनेमामधील हिरोने राजकीय नेता म्हणून राजकारणात एंट्री करण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती. याआधी सुद्धा अनेक अभिनेत्यांनी राजकारणात आपलं नशीब आजमावून पाहिलेलं आहे. एन टी रामाराव म्हणजेच एन टी आर यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये तेलुगू देसम पक्ष स्थापन करून लगेच काही महिन्यातच सत्ता मिळवली होती. जो तेलुगू देसम पक्ष एन टी आर यांच्यानंतर त्यांचेच जावई असलेल्या चंद्राबाबू नायडू यांच्या हातात गेला आणि आज त्यांच्याच पक्षानं सध्या आंध्र प्रदेशमध्ये सत्ता मिळवलेली आहे. तर अशा पद्धतीनं आंध्र प्रदेशच्या राजकारणात सिनेमाच्या अभिनेत्यांनी नेहमीच आपलं नशीब आजमावून पाहिलेलं आहे. यानुसारच मेगास्टार चिरंजीवी याने सुद्धा राजकारणात दोन हजार आठमध्ये पाऊल ठेवलं. Pawan Kalyan हा याच पक्षामध्ये युवा मोर्चा सांभाळत होता. काही वर्ष राजकारण केल्यानंतर चिरंजीवी यांनी आपला पक्ष काँग्रेस पार्टीमध्ये विसर्जित केला आणि ते काँग्रेसमधून पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये केंद्रीय राज्यमंत्री झाले. आपली पार्टी काँग्रेसमध्ये विसर्जित करणं हा निर्णय Pawan Kalyan यांना तितकासा पटला नव्हता असं म्हणतात. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत तर Pawan Kalyan याने सरळ सरळ काँग्रेस विरुद्ध मोर्चा उघडला होता. भाऊ मेगास्टार चिरंजीवी काँग्रेसकडून तर स्वतः Pawan Kalyan हा काँग्रेस विरुद्ध असा हा विलक्षण राजकीय प्रवास दोन्ही भावांचा चालू होता. चौदा मार्च दोन हजार चौदा रोजी Pawan Kalyan यानं स्वतःचा स्वतंत्र राजकीय पक्ष स्थापन केला. त्याचं नाव होतं जनसेवा पार्टी. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस गेली दहा वर्ष Pawan Kalyan हा राजकीय जीवनात संघर्ष करत आहे. तर सध्या चिरंजीवी हा सक्रिय राजकारणातून बाहेर आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जवळपास सर्व जागांवर दारुण पराभव स्वीकारावा लागणाऱ्या Pawan Kalyan यानं आंध्र प्रदेशमध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीत मात्र आपल्या शंभर टक्के जागा जिंकून दाखवल्या. त्याच्या पक्षानं लोकसभेच्या दोन जागा लढवल्या आणि दोनपैकी दोन्ही जिंकल्या, तर विधानसभेत एकवीस जागा लढवल्या, त्यापैकी सर्वच्या सर्व जागा जिंकल्या. स्वतः Pawan Kalyan हा सुद्धा आमदार म्हणून निवडून आला आणि कालच म्हणजे बारा जूनला त्यानं आंध्र प्रदेशचा नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यामुळंच सध्या सगळीकडं त्याचंच कौतुक चालू आहे. Pawan Kalyan याने फक्त आपल्याच पक्षाला निर्विवाद यश मिळवून दिलं असं नाही, तर तेलुगू देसम पार्टीला म्हणजेच चंद्रबाबू नायडू यांना परत सत्ता मिळवून देण्यात आणि मुख्यमंत्री करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा असल्याचं बोललं जातंय. मंडळी, Pawan Kalyan याला किंग मेकर का म्हटलं जातं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला एक वर्ष मागं जावं लागेल, सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये. तर बघा, दोन हजार तेवीसच्या सप्टेंबर महिन्यामध्ये आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री असलेले आणि तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष चंद्रबाबू नायडू यांना त्यांच्या सत्ता काळात झालेल्या एका भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. त्यांच्या अटकेनं विद्यमान राज्यकर्त्यांबद्दल जनतेच्या मनात राग आहे आणि चंद्रबाबू यांच्याबद्दल सहानुभूती. हे चाणाक्ष Pawan Kalyan यांनी ओळखलं. चंद्रबाबू यांना ज्या दिवशी अटक झाली त्याच दिवशी Pawan Kalyan हा आपल्या हजारो कार्यकर्ते आणि शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह चंद्रबाबू यांना भेटायला निघाला. भर पावसात त्याचा हा मोठा ताफा एकदम सुसाट जेलकडे निघाला. पोलिसांनी खबरदारी म्हणून त्याला आणि त्याच्या ताफ्याला मध्येच अडवलं. आपल्याला भेटू दिलं जात नाही, आपल्यावर अन्याय होतोय म्हणून रस्त्यावरच आडवा होऊन त्यानं पोलिसांचा आणि सरकारचा निषेध सुद्धा केला. त्याचे व्हिडिओ हे तुफान व्हायरल झाले. नंतर काही दिवसांनी जेव्हा तो चंद्रबाबू यांना जेलमध्ये भेटला, त्यानंतर लगेच त्यानं तिथेच जेलबाहेरच आपण तेलुगू देसम पार्टीसोबत युती करत आहोत असं जाहीर केलं. पाच वर्ष सत्तेबाहेर असताना आणि पक्षाचा मुख्य नेताच जेलमध्ये असताना तेलुगू देसम पार्टीच्या नेत्या आणि कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचं नैराश्य आणि मरगळ आली होती. ती झटकून त्यांना नवी उमेद देण्याचं महत्त्वपूर्ण काम Pawan Kalyan यांनी केलं. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण झाली, ज्याचा उपयोग चंद्रबाबू नायडू यांना निवडणुकीत मोठ्या प्रमाणात झाला. तसेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपसोबत चंद्रबाबू आणि Pawan Kalyan या तिघांची युती होण्यामागे सुद्धा Pawan Kalyan यांची महत्त्वाची भूमिका असल्याचं बोललं जातं. Pawan Kalyan ला प्रचंड प्रमाणात राजकीय यश मिळण्याचं अजून एक प्रमुख कारण सांगितलं जातं ते म्हणजे जुळून आलेली जातीय समीकरणं. Pawan Kalyan हा स्वतः कापो समाजाचा असून आंध्र प्रदेशच्या समुद्र किनारपट्टीवर या समाजाचं प्राबल्य आहे. Pawan Kalyan ला जास्तीत जास्त राजकीय यश याच पट्ट्यातून मिळालेलं आहे. तर दुसरीकडं चंद्रबाबू हे कम्मा या जातीचे आहेत, त्यामुळं या दोन्ही जातींच्या समीकरणांमुळे या दोघांना प्रचंड यश मिळाल्याचे सांगण्यात येतं. मंडळी, मुळात Pawan Kalyan हा दक्षिणेचा सुपरस्टार. दक्षिणेत सुपरस्टार लोकांना प्रचंड प्रमाणात लोक मानतात, त्यांची पूजा करतात, त्यांची फॅन फॉलोईंग खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यांना दैवत्य बहाल केलं जातं. या सगळ्याचाच आपल्या राजकीय भविष्यासाठी Pawan Kalyan ने अगदी योग्य असा वापर करून घेतला. सिनेमा क्षेत्रात असल्यामुळं लोकांना काय आवडतं, आपण कसं लोकांसमोर प्रेझेंट झालं पाहिजे त्याचा त्याने खूप अभ्यास केला आणि त्याचा त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तो जिकडे जाईल तिकडे लोक दुतर्फी गर्दी करायचे, तेव्हा लोकांशी डायरेक्ट कनेक्ट ठेवण्याचा त्याने प्रयत्न केला. सोशल मीडियाचा अत्यंत चांगला वापर त्याने वातावरण निर्मितीसाठी केला. प्रत्येक गोष्ट बारीक अभ्यासून लोकांना तुमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आता मीच एका हिरोसारखा आलेलो आहे असं त्याने चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात तो यशस्वी झाला.
मित्रांनो, Pawan Kalyan हा प्रचंड हुशार, जनतेची नस ओळखणारा, उत्तम राजकीय समज असलेला आणि राजकारणाच्या वाऱ्याची दिशा असणारा नेता म्हणून उदयास आलेला आहे. तसेच चंद्राबाबू यांच्यासोबतच्या युतीमध्ये त्यांची जातीय आणि राजकीय समीकरणंही चांगली जुळून आलेली दिसून येतात. त्यामुळेच सध्या त्याला आंध्र प्रदेशच्या राजकारणाचा किंग मेकर असं म्हटलं जातंय. पण मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? Pawan Kalyanला जे प्रचंड अशा प्रमाणात राजकीय यश मिळालेलं आहे त्याचे अजून काय कारण असू शकतात? कशामुळे सिनेमाचा हा हिरो आंध्र प्रदेशच्या राजकारणाचा सुद्धा हिरो झालेला आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.